आज मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये ज्या शाळेचा खऱ्या अर्थाने गाव लहान, जसं आपण एखाद्याला म्हणतो की मूर्ती लहान कीर्ती महान, तसं ह्या तालुक्यातलं वडगाव कांदळी म्हटलं की अगदी छोटंसं गाव, परंतु याची कीर्ती पुणे जिल्ह्याने दखल घेतली आणि जिल्हा परिषदेमध्ये सतत गाजत असणारं हे गाव आणि गावातली शाळा आहे. आणि म्हणून हिची 100वी पुरी होत असताना हा शताब्दी महोत्सव कसा असावा तर सगळ्यांनी या ठिकाणी येणं, हा कार्यक्रमाचं आयोजन नियोजन ज्या वेळेला प्रस्ताविका करणाऱ्या निवेदकाने म्हटलं की कशी जमतात माणसं, हे इतकं सोपं नसतं. ह्या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन करणाऱ्यांनी जितकं सूत्रबद्ध कार्यक्रम आयोजन केलेलं आहे, मी प्रथमतः त्या आयोजकामध्ये असणाऱ्या प्रत्येक माझ्या माता भगिनीपासून सगळ्यांचं, कारण शिक्षक महिला खूप बोलू शकतात पण त्या मागे असतात, त्यामुळे या ठिकाणी पुरुष प्रधान संस्कृती म्हणतो, 51% म्हणतो, पण शेवटी बोलबाला त्यांचा जादाच असतो. परंतु निश्चित या रांगोळ्या काढल्या आहेत, जे स्वागत आहे हे सगळ्या मुलांना बसवणं, शांत ठेवणं इतका वेळ सोपं नाहीये. म्हणून गावासोबत त्यांचं देखील कौतुक करणं, मी महिला आहे म्हणजे माझं कर्तव्य आहे, आणि म्हणून त्या माझ्या महिला भगिनींचं या ठिकाणी कौतुक करते. या ठिकाणी या कार्यक्रमाला आज 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतर होत असताना या गावाने जो इतिहास नोंदवलेला आहे तो वाखणण्याजोगा आहे आणि त्या कार्यक्रमाला येणं आम्ही आमचं भाग्य समजतो. कारण एखाद्या कार्यक्रमात उपस्थिती दिवसभराच्या कार्यक्रमाची रेलचेल इतकी असते, अनेक कार्यक्रम होत असतात, पण कधीतरी असं वाटतं की हा कार्यक्रम आवर्जून आपण गेलंच पाहिजे, आवर्जून त्या ठिकाणी थांबलंच पाहिजे, असा वाटणारा कार्यक्रम म्हणजे आजचा हा कार्यक्रम. कारण आज तसे DPTCची मीटिंग आहे आणि पुण्यामध्ये आम्ही 3 दिवस जी धावपळ आमची चालली आहे, वाढीव बजेट कसं मिळेल, पुरवणी बजेट शेवटची संधी, कारण आचारसंहिता लागली की संपलं, खातं क्लोज. त्या पद्धतीने त्या ठिकाणी रात्री सुद्धा 9:30-10 वाजले पुण्यातून निघाले, गेली 3 दिवस त्याच्यावरच चाललेला आहे कंटिन्यू पुण्यामध्ये. परंतु आज देखील शेवटचा शिक्कामोर्तब होत असताना पालकमंत्री काय काय आपल्याला जादा देणार आहे जिल्हा परिषदेत, आपल्याला म्हणजे आपल्या सर्वांना, तिकडे उत्सुकता असताना देखील या कार्यक्रमाला येता आलं.
हे आमचं भाग्य. या कार्यक्रमाचे अध्यक्ष BD Adhalrao sir, कारण ते स्वतः सरच, त्यामुळे शाळेचा कार्यक्रम दादांना शिक्षण क्षेत्र जितकं आवडतं खासदार साहेबांना, आणि ते तर त्यातले प्रोफेसर, म्हणजे काही प्रश्नच नाही. या ठिकाणी ते आता अध्यक्षस्थान भूषवत आहेत. त्याच्या आधी अध्यक्षस्थान आल्यावर कार्यक्रम सुरू करत असताना कधीतरी असं पाहायला मिळतं आपल्याला की आजची 21वी शतक कसा की अध्यक्ष कसा बदलला जातो हे आपण आजचं उदाहरण पाहिलं. कारण कार्यक्रम 10:30ला सुरू करायचा, 11 वाजले, मग कार्यक्रमाची सुरुवात होत असताना या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा परिषदेतील माजी उपाध्यक्ष आमचे सहयोगी शरदरावजी लेंडे, ज्यांचा हा मतदारसंघ आहे, ते अध्यक्ष म्हणून होते. परंतु तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे की आमच्या राजकीय लोकांची तारेवरची कसरत असते, म्हणून पांडुरंगजी पवार साहेब ते देखील होते, परंतु त्यांना कार्यक्रमाला जे ते गेले, शरदरावजी गेले, या ठिकाणी अतुलजी पण स्वतः या ठिकाणी शुभेच्छा देऊन मुंबईकडे रवाना झाले. परंतु आम्हाला थांबणं आहे, कारण आता अध्यक्षपद इकडे आलेलं आहे, म्हणजे बलाबल आहे बऱ्यापैकी. कारण सभापती ताई म्हटल्या की ताई तुम्ही शुभेच्छा द्या. गुलाब शेठ पारखे त्यांचंही जिव्हाळ्याचं नातं आहे लांडगे परिवाराशी, या गावाशी, म्हणून आवर्जून उपस्थित आहे. मंगेशांना सारखा होडा चालू होता, पण 10:15 वाजले. हल्ली दशक्रिया विधी पण उशिरापर्यंत चालतात लांडगे साहेब, त्यामुळे तिथे उशीर झाला. या ठिकाणी येताना उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. परंतु या कार्यक्रमामध्ये दिलीपजी गांजाळे, ते दिलीप शेठ डुंबरे सारखं म्हणतायत, म्हणून दिलीपजी गांजाळे विरोधी पक्षाने कसं नेत्यांनी फिरायचं असतं, म्हणजे सगळ्यांना तालुक्याला परिचय आपला चांगल्या बऱ्यापैकी होतो, तसं बऱ्यापैकी तुम्ही आमच्यासोबत असताय. आणि सगळ्यात जास्त लक्ष, भले जिल्हा परिषद सदस्य नसलो तरी सुद्धा आपलं प्रेमाचं गाव आहे, शरद आहे, शोभाताई आहेत, म्हटल्यानंतर संतोष नानांचं लक्ष जास्त असतं, म्हणून कारखाना इकडे जास्त लक्ष देतो. संतोष नाना देखील आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत. ज्यांना बोलण्याच्या संध्या मिळाल्या नाही, पण त्यांचं कौतुक या ठिकाणी साहेब झालं पाहिजे ना. मंगेशांना आमचे बोलके कमी असले तरी बोलायला लागले ना की फार सुरेख बोलतात. मंगेश अण्णांचं मतदारसंघात असं कधी पाहिलंय का हो की जो माणूस एका मताने गेलाय, परंतु आजी मी सदस्य आहे असं ज्या पद्धतीने प्रत्येक कार्यक्रमाची दखल घेतात आणि कितीही वाजव बोलायला मिळो न मिळो, संधी मिळो न मिळो, पण आपल्याला जायचंय, आपल्याला शाबासकीची थाप द्यायची आहे असं म्हणणारा आमचा अण्णा आहे. आणि म्हणून मंगेश अण्णा देखील या ठिकाणी आपण बोलला नाही, पण तुमच्या वतीने मी तुमचं म्हणणं या ठिकाणी मांडते. त्याचबरोबर माधुरीताई निलख सरपंच, ज्या आता विद्यमान सरपंच आहेत, त्याचप्रमाणे संजयजी खेळडेकर उपसरपंच, पाचपुते गुरुजीचा उल्लेख होत नाही आणि मग तो उल्लेख झाला पाहिजे, बरोबर ना? त्यामुळे तुम्ही या ठिकाणी बोलण्याची संधी घेतली, पण त्यावेळी त्यांनी सुद्धा पक्षीय पायताना बाजूला ठेवून गावचा विकास करण्यासाठी प्रयत्नशील राहिले, त्यांचा उल्लेख होणं गरजेचं आहे. श्रीकांतजी पाचपुते करा, नुसतं तुमच्या गावासाठी नाही म्हणत, मी त्यांचं योगदान जिल्ह्यासाठी म्हणते, पुणे जिल्ह्यात आहे मग त्याला पहिली मदत पोहोचली पाहिजे. असं एक आपण ज्या मुलांना घडवतो त्यांना ज्यांनी घडवलं ते शिक्षक राहिले, जास्तीत जास्त काय होऊ शकतं मुख्याध्यापक, त्याच्यानंतर रिटायरमेंट. परंतु तुम्ही घडवलेली माणसं जेव्हा तुमच्या पायावर येऊन वागतात आणि सर तुम्हाला कोण रे बाबा, मग नाव सांगितलं तर वाटतं अरे याला मी घडवलं, माझा. जेव्हा त्याचा सत्कार होतो, त्याचं नाव घेतलं जातं, छाती ऊर भरून येतो आणि वाटतं की हे मी घडवलेलं शिल्प आहे, मी घडवलेलं शिल्प आहे. हाच अभिमान आमच्या शिक्षकांना शेवटपर्यंत असतो. असं तुम्ही घडावं या उद्देशाने आम्ही बोलत आहोत. म्हणजे नुसते मुंबईकर नाही तर आपल्या गावातला तरुण देशाच्या कण्याकोपऱ्यात कुठेही असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्याचबरोबर जो मीडिया तुम्ही मुलांनी किती शांततेने येणाऱ्या पाहुण्यांचं अतिथी देवो भव म्हणून स्वागत केलं नाही तर आपली चुळबुळ न करता चांगल्या पद्धतीने आपले शिक्षक आपल्यात बसलेत, आपण देखील आपल्या शाळेचा मान सन्मान वाढवण्यासाठी जी शांतता दाखवताय त्याच्यासाठी कौतुक करतो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही सर्वांनी मुंबईकर आणि आलेला मीडिया याच्यासाठी, कारण काही झालं तरी शेवटी तुम्ही जो एवढा मोठा कार्यक्रम करत आहात तो जेव्हा लोक पाहतील, बाहेरच्या दुसऱ्या शाळा पाहतील, त्याच्यामध्ये सुबकता म्हणजे तुम्ही तयार केलेलं हे कोणी दखल घेतली नसेल, कारण बाकीच्यांनी बाकीचे सगळे विषय घेतले, पण मी पाहत होते की आपल्याकडे शिस्त आणि शिक्षक म्हटलं की त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, पान उलटल्यानंतर काय काय पाहायला पाहिजे, बक्षिसं अनेक मिळवली आहे, पण ती कशाच्या जोरावर मिळाली आहे? शिस्तबद्धता याच्यामुळे मिळालेली आहे. कारण सुगरणीने स्वयंपाक खूप सुंदर केला, खूप सुरेख केला, हाताला चव खूप आहे, वाढणी चुकली, वाढता नाही आलं, भूक नसणाऱ्याला सुद्धा भूक लागावी, शिकायची आवड नसणाऱ्याला सुद्धा शिकावंसं वाटावं, असं असणारी उर्मी आणि ऊर्जा जी तुम्हा शिक्षकांमध्ये आहे ती सुबकता. या ठिकाणी कमी काहीच नाहीये. मला तुम्ही उभं केलंय तर मी तुमचं कौतुक करण्यासाठी उभं राहिलंय, कारण तुम्ही नाही मागितलं तरी मी देणारच आहे.
तुम्ही माझ्याकडे दोन गोष्टींची मागणी केली आहे का आता BD Adhalrao अध्यक्ष आहेत म्हणून शाळा खोल्यांची मागणी तुम्ही आमच्याकडे केलीच आहे, परंतु खासदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि करून घेण्याचं काम जबाबदारी आपण अध्यक्ष महोदयांकडे टाकू, तो पाठ त्यांच्याकडे सोपूया. म्हणजे अशा सुंदर आणखी दोन शाळा खोल्या आपल्याला मिळतील, त्यामध्ये मला शंका नाहीये. वॉल कंपाऊंडचं शरदरावजी देखील बोलले, जेव्हा कामाची आत्ता आज आमचं लक्ष तिकडे लागलंय की आम्हाला किती वाढून मिळणार आहे, म्हणजे मग आम्हाला इकडच्या शाळांची वॉल कंपाऊंड आज संरक्षणाची गरज आहे. कारण विद्यार्थी खेळता खेळता कुठे गेला, लहान विद्यार्थी आहेत, पहिली दुसरीचे चौथीचे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी संरक्षण भिंत ही अत्यंत महत्त्वाची आहे. कारण दिवसाढवळ्या बिबटे आपल्याला पाहायला मिळतात. इथे तर आता दिवस लहान, संध्याकाळ झाली, संध्याकाळचे कार्यक्रम सुरू झाले, सुटले की रात्री मला सोडायला येणारा कार्यकर्ता म्हटला की ताई त्या दिवशी तुमचा वाढदिवस होता, आम्ही रात्री उशिरा गेलो, 12 वाजता खिंडीमध्ये वाघ आमच्या गाडी समोरच बसला होता. म्हणजे त्याने बिबट्याला गाडी समोर 11 11:30 झाले असतील, त्याने पाहिला होता. मग तो जर एवढा 30 वर्षाचा व्यक्ती विचार करत असेल की मी जर आता मोटरसायकलवर गेलो आणि तो आला तर, म्हणून फोर व्हीलरमध्येच मला गेलं पाहिजे, मग माझ्या ह्या मुलांचं संरक्षण ही आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून या ठिकाणी शरदराव असतील, मी असेल आणि जिल्हा परिषदेमध्ये उपाध्यक्ष असतील, आम्ही सगळेजण या ठिकाणी हे वॉल कंपाऊंड आजच्या तुमच्या मागणीनुसार आत्ताच्या याच्यामध्ये बसवण्यासाठी कटिबद्ध आहोत. ते बसवलं जाईल, केलं जाईल. कारण काय होतं की नवरी नटवली, नवरी सजवली आणि तिला जर कुंकुमच लावलं नाही, तिला जर पूर्ण साज श्रृंगार केला आणि तिला सजवत असताना टिकली लावली नाही, तिला कुंकुम लावलं नाही, तर ती परिपूर्ण होत नाही. मग एवढं सुंदर काम जर शाळेचं आहे, गावाचं आहे, त्याच्यात योगदान मुंबईकरांचं आहे. माझी विद्यार्थी म्हणून आजपर्यंत 100 वर्ष पूर्ण होत असताना शिवाजीरावसारखे, लांडग्यांसारखे, पाचपुत्यांसारखे अनेक लोकांनी प्रत्येक जथ्याने आपलं योगदान दिलं आहे, त्यांनी मागे वळून पाहिलं आहे आणि आपली जबाबदारी ओळखली आहे. तर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला ज्या खुर्चीवर बसवता तिथे आमची सुद्धा जबाबदारी आहे की तुम्ही किती वेळा मागायचं, न मागता सुद्धा देण्यामध्ये जो आनंद असतो तो काहीतरी वेगळा असतो. आणि म्हणून तुम्हाला काही कमी पडणार नाही, हा आमचा शब्द आहे. या ठिकाणी तुमच्या शाळेच्या मागणीनुसार तुमची मागणी पूर्ण केली जाईल. त्याच्याही पलीकडे अनेक मागण्या असतील. आज शाळेचा कार्यक्रम आहे म्हणून शाळेच्या मागण्या आहेत, गावात अनेक समस्या आहेत, परंतु खरोखरच शरदराव म्हटलं तसं विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, ती कधी थांबत नाही.
त्यामुळे मागण्या ह्या राहणारच आहेत आणि येणाऱ्या प्रत्येक लोकप्रतिनिधीने काहीतरी द्यावं म्हणूनच हा अट्टहास असतो. आणि या अट्टहासापोटी येणारा अतिथी जो त्याला देवोभव आपण म्हणतो तो दिल्याशिवाय राहत नाही, त्याला त्याचं भान आणि जाण असतं आणि म्हणूनच तुम्ही त्याला निवडून दिलेलं असतं. या ठिकाणी निश्चितपणाने आपण आम्हाला बोलवलं, आमच्या सर्वांचा आधारीप्रमाणे उंच उंच आकाशी भरारी घेत असताना तुमच्या पंखांना बळ देणाऱ्या शिक्षकांना, गुरुला तुम्ही जर गुरुप्रमाणे आणि घरात असणाऱ्या मातापित्यांना निश्चितपणाने त्यांचा सन्मान आणि त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी भरारी घेतली तर तुमच्या पंखांचं बळ कधी कमी होणार नाही. तशी भरारी घ्या, एवढ्याच माझ्याकडनं लाख लाख शुभेच्छा.